स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. अलिबाग रेवदंडा येथील जमिनीच्या सातबारा उतार्यावर वारस नोंदणीसाठी प्रत्येकी 5,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या चौल मंडळ अधिकारी आणि महिला तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगड यांच्या पथकानं रंगेहात पकडलंय. ही कारवाई दिनांक 7 मे 2025 रोजी पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडावे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. तक्रारदार यांना अखत्यार पत्र दिलेल्या महिलेची जमीन मौजे आगरकोट, रेवदंडा, तालुका अलिबाग येथे असून त्या जमिनीचे सातबारा उतार्यावर वारस नोंदण्याची प्रक्रिया सुरू होती. यासाठी संबंधित कागदपत्र जमा करण्यासाठी तक्रारदार यांनी 5 मे रोजी चौल मंडळ अधिकारी विजय विश्वनाथ मापुसकर आणि तलाठी वसुंधरा धोंडू धुमाळ यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली होती. यासाठी मंडळ अधिकारी आणि तलाठी महिला यांनी सातबारा उतार्यावर वारस नोंद करण्यासाठी प्रत्येकी 5,000 रुपये असे एकूण 2 नोंदणीचे 10,000 रुपयांची लाच मागितली होती. याबाबत तक्रारदार व्यक्तीनं 6 मे रोजी रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीच्या अनुषंगानं लाचलुचपत विभागानं पडताळणी केली असता मंडळ अधिकारी आणि तलाठ्यानं लाचेची मागणी केली असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार 7 मे रोजी सापळा रचण्यात आला. या कारवाई दरम्यान तलाठी वसुंधरा धुमाळ यांनी तक्रारदाराकडून मागणी केलेली 5,000 रुपयांची लाच पंचसाक्षीदारांच्या उपस्थितीत स्वीकारली. लाच स्वीकारल्यानंतर त्या कार्यालयातून निघण्याच्या तयारीत असताना तक्रारदाराच्या इशाऱ्यावरून त्यांना लाचेच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आलं. दुसरीकडे मंडळ अधिकारी विजय मापुसकर यांनी स्वतःसाठी मागितलेली 5,000 रुपयांची लाच नंतर आणण्याचा संकेत दिला होता. त्यांनीही लाचेची मागणी केल्यामुळे त्यांनाही पुढील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. सदर कारवाई रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडावे यांच्या नेतृत्वाखाली विनोद जाधव, अरुण करकरे, महेश पाटील, सुषमा राऊळ आणि सागर पाटील यांच्या पथकानं केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती.
निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.